हो, आज इथं माझं लगीन आहे, लगीन.
हायवे.
हा, ए गजराज गणपती पुढे आज माझं लगीन आहे. हा, मुहूर्त बी आहे आज. हा, धार वेळ आहे हो, धार वेळ आहे आज.
हा.
हा. पण नवरी नटून आल्या, पण अजून नवऱ्याचाच पत्या नाही.
असं आहे.
असं कधी होतंय का? आधी नवरा इथून मग नवरी येते, आहे नाही?
हा.
ओय नवरदेवाचे मामा, नवरदेवाला घेऊन या लवकर. हा. अरे मुडद्या, ये की लवकर. अरे काय झालंय याके? आला का? हो, मोठी एवढ्या लावते तुम्ही. हा, का मी इथे नटून बसली या. आणि चला मामी, चला मामी, लग्नाला चला.
लग्नाला चला मामी, लग्नाला चला.
ए, लग्नाला चला तुम्ही, लग्नाला चला.
लग्नाला चला तुम्ही, लग्नाला चला.
काय बाई अक्का, विचार करा पक्का, लग्नाला चला तुम्ही, लग्नाला चला.
लग्नाला चला तुम्ही, लग्नाला चला.
चला मामी, चला तुम्ही, लग्नाला चला.
चला मामी, चला तुम्ही, लग्नाला चला.
लेकरं बांधा खांबाला, कुत्री घ्या काकाला, लग्नाला चला तुम्ही, लग्नाला चला.
लग्नाला चला तुम्ही, लग्नाला चला.
चला मामी, चला मामी, लग्नाला चला.
लग्नाला चला मामी, लग्नाला चला.
नवरीकडचं वराड, नवऱ्याकडचं वराड, विश्वाच्या पाठीवर टाका दार बिराड, लग्नाला चला तुम्ही लग्नाला चला.
लग्नाला चला बाई लग्नाला चला.
चला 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 तुम्ही लग्नाला चला.
लग्नाला चला तुम्ही लग्नाला चला.
हात बांधून जेवायचं, तोंड बांधून खायचं. हा, हात बांधून जेवायचं, तोंड बांधून खायचं. जेवताना तोंडामध्ये घास नाही घालायचा. आणि चला तुम्ही, चला तुम्ही लग्नाला चला.
लग्नाला चला तुम्ही लग्नाला चला.
अरे लग्नाला चला तुम्ही लग्नाला चला.
लग्नाला चला तुम्ही लग्नाला चला.
लग्नात जेवण काय म्हणता? शेंबडाची कढी न मेकडाची वडे. लग्नाला चला तुम्ही लग्नाला चला.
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 लाजू नका, मागू नका, पोट भरून जेवा. लग्नाला चला तुम्ही लग्नाला चला.
लग्नाला चला तुम्ही लग्नाला चला.
हो हो. आणि नवरदेवा मामा कुठे गेलं? अ मामा या की. अरे भाषेची पाठ राखायची इथं. हो, नवरी नवरी मुलगीचा मामा एक कोण तर उठा की, या की. आहो या. हा, या या इकडे. हा, आता कसा मामा शोभतोय मला. वाहनाला वाहन, गुणाला गुण. हा, हळद वाटुनी वाटीला पाटा, हळद वाटुनी वाटीला पाटा, अवगुणाचा नवरा हळदूला उठा, आणि अवगुणाचा नवरा हळदूला उठा. आणि लग्नाला चला तुम्ही लग्नाला चला.
लग्नाला चला तुम्ही लग्नाला चला. लग्नाला चला तुम्ही लग्नाला चला. लग्नाला चला तुम्ही लग्नाला चला.
चला मामी, चला मामी लग्नाला चला.
लग्नाला चला.
हा, लग्नाला चला तुम्ही लग्नाला चला.
लग्नाला चला तुम्ही लग्नाला चला.
हो मामा, हे मामा का मग फॉरेनला लय मोठा बिझनेस आहे यांचा. हा. काय तिथं काय करतील माहितीये का? केसाव फुगे. आणि ह्या मामा तर काय विचारच नका, हे अमेरिकेला असतात सध्या.
नाथ एकदम लांब.
हा, लांब. हे आता नाईटचा ड्रेस आहे त्यांचा.
होय होय, सकाळी घातलाय.
सकाळ वेगळाच असतो त्यांचा ड्रेस. हा, हे काय करतात माहितीये का? काय का पत्रा लोखंड कसा आहे? बाची सारखाच मामा आहे की नाही? चांगला शोभलाय मामा. हा, असा मामा पाहिजे.
आई जोडपं कुठं आणले?
हे वे आई असं त्या आता तुम्ही मेंढर राखत होत केलं पसंत आपलं.
हा,
म्हणलं आधी लग्न होईना झाले ती पोरांची.
असं आहे.
हा, 18 18 काय 40 40 नवरदेव पडले, आता लग्न होईना ते. म्हणलं असं ते आपलं ह्याला किती गाड्या आता बांधून. हा, लोडना लोडना न होई, मुसाळ आहे मुसाळ.
उभं राहा इथं. हा, मामा उभं राहा माग बाकीच्या. अंतरपाट धरा, उठा की. बा मग काका आहे का?
हाय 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 गुरुजी.
नवरी सगळं करायला लागली, हो. जरा पुढे जरा.
गौरीला गडबड झाली हो.
वर धरा जरा. आणि नीट धरा की. हा?
नवरी लईच आवडते की.
अंतरपाट की धरायना झालाय. आवाज धराय बघते माझ्याकडे. डोळा मारते हळू तिकडनं मला. हो का, हाय. वर धरा धरा. हा. नागवा नवरा नागवी नवरी दोघे बसली चराचरी. नागवा नवरा म्हणजे आपले मन आणि नागवी नवरी म्हणजे आपला आत्मा. याला कपडे आहेत का? कुणी बघितलंय का? आपल्या हातात आहे का ते मन? आता इथं आहे म्हणून तर सांगली चांगली आहे म्हणून तर पुण्यात आहे. मी म्हणून तर गेलो की तुमचं मन सांगलीला आहे का? हा, आणि आत्मा कोणी बघितलाय का? देवाचं बोलावून आले की चाललं निघून, आपल्या हातात आहे का? आणि चराचरी या शरीराच्या आत बसले आहेत म्हणून याला नागवा नवरा आणि नागवी नवरी म्हटलेलं आहे. जरा या अंतरपाटणी जरा. हा, असं जरा जरा जरा. हा राहिले की.
आणि दिली नाही ते काय?
मामा हात घाला की मामा.
हा हाल मामा घाला.
मामा हात घाला.
अरे तू हातात घ्या. मामा तुला घेऊन
बाबा घाला घाला.
धरा वर. हा म्हणा मंगलाष्टका.
गंगा सिंधू सरस्वती यमुना
म्हणा की मामा मंगलाष्टका.
गोदावरी नर्मदा कावेरी.
मम्मी मामा म्हणा मंगलाष्टका.
वेदिका यमुना
काय पडलं वाटतं. पोर्या सदा मंगल बोला पुंडलिक वरदान विठ्ठल. ए, सावधान म्हणा की. म्हणायला लागलाय. हा शुभ मंगल.
सावधान.
बामण काय लगीन लावाय मापत आहे का?
दक्षिणावरचं बामण दिसतंय. ए दादा, हे सारखं पडतंय आधी.
एक मोळायचं का मोळ?
झाली की. हा. टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. अक्षदा टाका घे नाही दगड फेकून मारशीला. आयर करायचं आहे बरं का सगळ्यांनी. हा. आयर करून जायचं आहे सगळ्यांनी. आयर आयर लिहायला बसलेत मामा इथं. नवरीकडचं बरं हात वर करा बघू. नवरीकडे कोणच नाही वाटत. हाय हाय, दोन चार तर आहे की. आणि नवऱ्याकडचं बघू. आहे की त्याच्या मग डिपार्टमेंट तुमचं आहे इथं. बरं एक उकाना घ्या की हो, लगीन झालं आपल्या दोघाचं.
कोरोनाच्या काळात घेतली.
त्याच्या पुढे. हा
कोरोनाच्या काळात घेतली लस.
हा.
पारू माझी रडकी म्हस.
रडकी का रणकी र? रडकी घे. किसनीत किसनी खोबरं किसायची किसनी, किसनीत किसनी खोबरं किसायची किसनी. आणि आमचं हे बसलं संडासला आणि मागणं डुकरान दिली ढुसणी. आता चांगलं उकाना घेते हा. येत होते जात होते खिडकी वाटे पाहत होते, खिडकीला तीन तारा, अडकी त्याला घुंगर बारा, पान खाते चरा चरा, घाम येतो झरा झरा. तिकडून आला व्यापारी, व्यापारीने दिली सुपारी, सुपारी देते वाण्याला, हंडा नेते पाण्याला, पाणी भरते आडाचं, वाडा बांधते भिंगाचा, वाडात वाड सात वाड, त्यात पलंग, पलंगाव गादी, गादी उशी, उशी बशी, बशीत कप, कपात घडी भरते एक, आणि मी हा ज्ञानोबा तुकोबारायाची ले. गाठ मारायची राहिली का आपल्या दोघांची?
आहे कुठं काय गाठ मारायला मोकळा आहे तू.
हे आहे की. कसं झालं लगीन चांगलं? जेवला का नाही सगळी? आपापल्या घरला जावा जेवायला. तिथं काय ठेवलं मी तुम्हाला? हा लगे आलेली वर तोंड घेऊन लग्नाला. आयर बी कोणी दिला नाही अजून.
ठेवला नाही.
हा बोला वे चाल वे. चला.